रत्नाकर मतकरी यांच्या शांततेचा आवाज या कथासंग्रहातून हात नावाची कथा. हात. तशी ती इमारत जुनाट नव्हती. पंचवीस वर्षापूर्वी चांगल्या दिमाखदार भारदस्त शैलीत बांधलेली ती प्रशस्त इमारत सतत काळजी घेतली गेल्यामुळे आजही उत्तम स्थितीत होती. तरीही का कोण जाणे तिच्यात एक प्रकारचा उदासपणा भरून राहिलेला होता. मग त्याचं कारण तिचा करडा रंग की जिन्यांमधला काळोख की आणखी काही कोण जाणे. आणखी काही म्हणजे त्या इमारतीचा वापर ज्यासाठी होत होता ते एका नावाजलेल्या मानसोपचार तज्ज्ञाचं प्रायव्हेट हॉस्पिटल त्या इमारतीच्या चारी मजल्यांच्या चारी मजल्यांना व्यापून राहिलं होतं. तशी खालच्या रिसेप्शन हॉलमध्ये झालंच तर किचन, सर्व्हिस रूम अशा ठिकाणी लोकांची भरपूर वर्दळ असायची. डॉक्टर्स, नर्सेस, आया आणि पोरे यांची घाईगडबड, कधीकधी एकमेकांतली खडाजंगी यांनी त्या इमारतीच्या भिंती गजबजायच्या. पण एरवीच्या इमारतीत वास्तव्य करणाऱ्या बिराडांमध्ये जे चैतन्य असतं ते इथे नव्हतं. त्याऐवजी खोल्या खोल्यांमध्ये निजून किंवा बसून राहिलेल्या पेशंटची आणि त्यांच्याबरोबरच्या थकलेल्या कुटुंबियांची थंड जाग असायची. पेशंटना त्रास होऊ नये म्हणून लावलेले मंद दिवे त्या मलूलपणात भर टाकायचे. या हॉस्पिटलमध्ये एक डॉक्टर माझे जवळचे मित्र होते. त्यांना भेटण्याच्या निमित्ताने मला या इमारतीत कधी कधी यावं लागायचं. आणि नाही कशाला म्हणू, पण त्या इमारतीच्या उदासपणाचं आणि पेशंट्स पेशंट्सच्या जगावेगळ्या जगाचंच मला एक कुतूहल मिश्रित आकर्षण वाटायचं. नको रे बाबा त्या हॉस्पिटलमध्ये जाणं असं म्हणत म्हणतच मी त्या इमारतीमध्ये भारल्यासारखा शिरत असे आणि नवीन कुठली विशेष इंटरेस्टिंग केस आलीये तेही माझ्या डॉक्टर मित्रांकडून माहीत करून घेत असे. यातच कधीतरी डॉक्टरांनी मला सीतेची माहिती दिली. सीतेला दुसऱ्या मजल्यावरच्या टोकाच्या खोलीत नुकतंच आणून ठेवलेलं होतं. जेमतेम सतरा अठरा वर्षांची असावी ती. शरीरावर यौवन फुलून यायच्या वयातच तिला हा त्रास सुरू झाल्यामुळे असेल, पण ती खूपच कृश आणि वयाच्या मानानं किरकोळ वाटत होती. तिचा चेहरा शरीराशी काहीसा विसंगत, गोलसर आणि ठाशीव होता. डोळे मुळात मोठे आणि पाणीदार असावेत. आता मात्र त्यांच्याभोवती काळी वर्तुळं तयार झाली होती आणि तारवटलेल्या नजरेत भीती उतरली होती. सीतेला एकसारखी भीती वाटायची, विशेष करून हातांची. तिच्या आजाराला सुरुवात अचानक झाली ती तिची थोरली विवाहित बहीण ताई अशा दोघी संध्याकाळच्या वेळी सिनेमाला गेल्या होत्या. राधानगर शहरवजा असलं तरी ते मोठं तरी तरी ते थोडं मोठं गावच. रस्ते अंधारे, दिवे पेटलेले तर कधी बंद. एकूण सिनेमाचा खेळ संपल्यावर घरी पोरीबाळींनी एकटं परत येणं फारसं सुरक्षित नव्हतं. तरीही या दोघी धीर करून गेल्या होत्या आणि जीव मुठीत धरून सायकली दमटवीत घरी परतत होत्या. थिएटरजवळची थोडी वर्दळ मागे पडली तेव्हाच त्या दोघींच्या लक्षात आलं की आपल्या पाठीमागून दोन बापे सायकलींवरून येतायत. एकमेकांत बोलत नाहीत, आपल्याला हटकत नाहीत, शीळ मात्र वाजवतायत, बहुतेक आपल्यालाच उद्देशून. दोघींच्याही काळजात धडधड व्हायला लागली. न बोलताच त्यांनी आपापली भीती एकमेकींना सांगितली आणि पॅडल जोरजोराने मारायला सुरुवात केली. पाठीमागच्या जोडीनेही वेग वाढवला. सीता आणि ताई यांच्या मनात नाही नाही ते यायला लागलं. तसं अंगाखांद्यावर काही फार काही नव्हतं, पण तरुण मुलींनी पुरुषी आक्रमणाचं ज्यासाठी भय वाटतं ते. कसंबसं दोघींनी घर गाठलं. ताई सुटकेचा निश्वास टाकून म्हणाली, वाचलो गं आपण. त्या दोघांच्या मनात नसेलसुद्धा तसं काही, पण किती घाबरवलं त्यांनी आपल्याला. पुन्हा कधी जायचं नाही बाई संध्याकाळच्या खेळाला. ताई असंच काहीबाही बोलत राहिली, पण सीता मात्र काहीच बोलेना. तिच्या मनातली भीती अजून होती तशीच होती. ताई तिला घाईघाईने जेवायला घेऊन गेली. पानावर सीता काहीच बोलली नाही. हे आईला जमा आईला जरा चमत्कारिक वाटलं, पण लहर पोरीची म्हणून तिने तिकडे दुर्लक्ष केलं. जेवण झाल्यावर ताई स्वयंपाकघरात आईला मदत करायला बसली आणि सीता माझघरात येऊन एका कोपऱ्यात साडी बदलायला लागली. अचानक माझघरात गजांच्या खिडकीत दोन केसाळ पुरुषी हात आले.
सीतेने ते पाहिले आणि ती मोठ्याने किंचाळत सुटली. जो कोणी खिडकीशी उभा होता तो तर त्या किंकाळ्या ऐकून पळालाच, पण आई, ताई आणि घरातली इतर माणसंही हातातली कामं टाकून माझ घरात धावत आली. पाहतात तर अर्धवट साडी गुंडाळलेली सीता तारवटलेल्या नजरेने खिडकीकडे पाहतेय. काय झालं सीता, घाबरलीस का? असं म्हणत तिला जवळ घेण्यासाठी आई दोन्ही हात पसरून पुढे झाली. सीतेने आईच्या त्या हातांकडे पाहिलं मात्र ती पुन्हा किंकाळ्या फोडत सुटली. त्या दिवसापासून सीतेचा आजार सुरू झाला. माझे डॉक्टर मित्र म्हणाले, ती हातांना घाबरायला लागली. एक दोन दिवसांनी ती थोडी निवळल्यासारखी झाली खरी, पण मध्येच काहीतरी निमित्ताने पुन्हा तिला दुसऱ्याच्या नाही तर स्वतःच्याच हातांची सुद्धा भीती वाटायची आणि ती किंचाळत सुटायची. दोन चार महिने औषधोपचार तंत्रमंत्र करून झाल्यानंतर तिच्या घरच्यांनी तिला इथे आणलं तेव्हा तिला भलताच मोठा अटॅक आलेला होता. स्वतःचे हात वापरणं तर तिने बंदच केलं होतं, पण दुसऱ्या कोणालाही ती अंगाला हात लावू देत नव्हती. तिने आठवडाभर आंघोळ केली नव्हती आणि केसांच्या जटा झाल्या तरी ती ते विंचरू देत नव्हती. चमच्याने भरवलेलं अन्न ती खूप प्रतिकार करून थोडंफार खायची इतकंच. आता कसं आहे तिचं? मी विचारलं. सुधारते आहे. एखादी वीट कमकुवत असलेल्या भिंतीसारखी असतात ही माणसं. काही कारणाने नेम नेमका त्या विटेला धक्का लागला तर सबंध भिंत कोसळते. सीता आणि तिची आई दोघी सारख्याच प्रसंगातून गेल्या, पण त्यातल्या एकट्या सीतेच्या दुबळ्या मनाला भीतीचा ताण सहन झाला नाही. त्यावर आणिक अचानक दिसलेल्या हातांनी त्या मनाला तडाच गेला. आता भीतीचं कारण नाही असं आम्ही तिला कितीही समजावलं तरी तिची ती समज तात्पुरती टिकते. अधूनमधून ती शहाण्यासारखी वागते एवढंच. सीतेच्या ताईने आपला संसार सांभाळून तिच्या आजाराकडे बरंच लक्ष दिलं. ती आणि आई आलटून पालटून सीतेच्या खोलीत तिच्या सोबतीला येऊन बसायच्या. औषधांचा मारा चालूच होता. अर्धा वेळ सीता त्या औषधांच्या गुंगीतच असायची. एरवी शांत झोपायची, पण अटॅक आलेला असताना मात्र रात्रसुद्धा जागून आरडाओरडा करून काढायची. अशा वेळी तिला गुंगेची गुंगीची इंजेक्शन्स देणं भाग पडायचं. चार महिन्यांत सीतेच्या अटॅकचं प्रमाण कमी झालं. स्वतःच्या हातांची तिला भीती वाटेनाशी झाली. ओळखीच्या माणसांच्या हातांनाही ती घाबरेनाशी झाली. मात्र तिचं बोलणं अजून पूर्वीसारखं मोकळं नव्हतं. ती घम्म बसून राहायची. बोलायची त्यातही बरीच निराशा असायची. मी कायमची वेडी होणार, तुम्ही मला मारून टाका, मी कधीच बरी होणार नाही असं म्हणून रडायची. पण प्रमुख डॉक्टर म्हणायचे की ही निराशा हा तिच्या आजारपणाचाच एक अपरिहार्य भाग आहे, त्यात काळजी करण्यासारखं काही नाही. मध्यंतरी दोन वेळा तिला इलेक्ट्रिक शॉक्स देणं त्यांना भाग पडलं होतं. त्याचाही साईड इफेक्ट काही वेळ शिल्लक राहणारच असं ते म्हणायचे. चार पाच दिवसांनी सीता राधानगरला परत गेली. त्यानंतर अनेक वेळा मी डॉक्टरांकडे तिची चौकशी केली. ती आता पुष्कळच नॉर्मल असल्याचं तिच्या वडिलांनी पत्र लिहून कळवलं होतं. मध्ये एकदा ती येऊन डॉक्टरांना तब्येत दाखवून गेली होती. डॉक्टरांना तिच्या प्रगतीविषयी समाधान वाटत होतं. यंदा बारावीच्या परीक्षेला बसायचं म्हणून ती नेटाने अभ्यास करायला लागली होती. सीतेचा आजार सुरू झाला त्याला वर्ष होऊन गेलं. मधलं संकट टळलं आणि मुलगी मार्गाला लागली म्हणून तिच्या आईवडिलांनी सुटकेचा निश्वास टाकला. डॉक्टरांनाही एक केस यशस्वी ठरली याचा आनंद झाला. आणि अचानक एके दिवशी सीतेचे वडील तिला पुन्हा त्या भारदस्त पण मलूल इमारतीमध्ये घेऊन आले. जवळजवळ पूर्वीच्याच अवस्थेत सीता संपूर्ण बरी झाली असं वाटता वाटताच एके दिवशी शेजारचा दहा बारा वर्षाचा मुलगा गंमत म्हणून तिच्या पाठीमागून आला आणि त्याने आपल्या हातांनी तिचे डोळे झाकले. तत्क्षणी सीता पुन्हा पूर्वीसारखी किंकाळ्या फोडत सुटली. अर्थात हे नुसतं निमित्त. डॉक्टर माझ्याकडे डॉक्टर माझ्याकडे म्हणाले, असल्या पेशंटचं मन हे तडा गेलेलं काचेचं भांडं असतं. सीता यावेळेस निमूटपणे उपचार करून घेत होती. पूर्वीसारखी प्रतिकार करत नव्हती, पण बरी असताना पूर्वी इतकी उत्साहही दाखवत नव्हती. जणू काही ही औषधं घेणं कधी रात्र जागून काढणं, फारच झालं तर शॉक ट्रीटमेंट घेणं हे आता आपलं नेहमीचंच आयुष्य असं तिला वाटायला लागलं होतं. अटॅक आलेला नसताना ती जे सुसंगत बोलायची त्यात पूर्ण निराशा असायची. मला मरायचं आहे, मरायचं आहे असंच ती म्हणायची. सीतेच्या या दुःखी हकीकतीला एक रुपेरी किनार आहे. ताईनेच मला ते सांगितलं. एके रात्री रडण्याचा स्वर ऐकून ताई खडबडून जागी झाली. पाहते तर सीता औषधाच्या गोळ्यांची बाटली दातांनी उघडण्याचा प्रयत्न करतेय. बाटली अर्थातच उघडत नाहीये आणि निराश होऊन सीता रडतेय. काय झालं गं? ताईने धसकून विचारलं. बाटलीशी काय करतेयस? तिच्यातल्या गोळ्यांनी गुंगी येते ना? मी त्या सगळ्या खाणार आहे. मरून जाणार आहे. म्हणजे माझ्याबरोबरच माझी भीतीही संपेल. पण बघ ना, बाटली उघडत नाहीये. ताईच्या अंगावर शहारे आले. सीता गोळ्या घेऊन मरून जाणार होती. फक्त तिला ती बाटली उघडता येत नव्हती, कारण ती स्वतःचे हात वापरू शकत नव्हती. तिला त्यांची भीती वाटत होती. आज जर सीतेला हातांची भीती वाटत नसती तर तर. कथा समाप्त. हात नावाची कथा समाप्त.